नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळीला नेमके काय करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. लवकरच होळी पौर्णिमा येत आहे आणि या होळी पौर्णिमेला आपण कशी पूजा करायची आहे ते पाहूया. होळीच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बताशे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, त्याचप्रमाणे वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा माराव्यात आणि नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि जीवनामधील अडचणी दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. यामुळे त्रास कमी होईल. त्याचप्रमाणे जर कोणी तुमचा शत्रू असेल आणि या शत्रूचा त्रास तुम्हाला होत असेल तर होळीच्या दिवशी सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळी टाकावीत. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत. यामुळे मनोकामना पूर्ण होतील. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होईल. त्याचप्रमाणे नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबाला पुरणपोळी खाऊ घालावी आणि घरी चौमुखी दिवा लावावा. सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास, दोष निघून जातो व सर्व अडकलेली कामे होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल किंवा पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व द्विमुखी दिवा लावावा. हा दिवा लावताना त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करावी.
जीवनामध्ये दुर्घटना, अडचणी, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा व पाच काळ्या गुंजा, एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. विवाह होत नाही किंवा लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे व प्रार्थना करावी. यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. अशा प्रकारे दुसऱ्या दिवशीही म्हणजेच धुलिवंदनाला हीच क्रिया करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावी. लवकरच विवाह योग जुळून येतील. तर अशा प्रकारे होळीच्या दिवशी आपण काय करावे याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.